आपण पुण्यातील दृश्य बघतोय. आपण बघतोय किती मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि सखल भागात किती मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. याच मोठ्या पाण्यातून वाट काढत वाहनधारकांना अगदी कसरत करून गाडी चालवावी लागते. पुण्यातील हे दृश्य आहेत. पुण्यात धोधो पाऊस झालेला आहे, मात्र या पावसाने सगळे रस्ते व्यापलेले आहेत. पुणे शहरातील हे दृश्य बघतोय आपण. पुणे शहरासह उपनगरात मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, मात्र वाहनधारकांची त्यामुळे तारांबळ उडालेली आहे, कारण सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. महानगरपालिकेचे नाले सफाईचे दावे देखील फोल ठरलेले आहेत. पुण्यात मुसळधार पाऊस आहे, उपनगरात देखील पाऊस आहे. मात्र या पावसामुळे वाहतूक शहरातील मंदावलेली आहे. अनेक ठिकाणी वाहतूक खोळंबलेली आहे, कारण मोठ्या प्रमाणात अनेक रस्त्यांवर पाणी साचलेलं आहे. तुम्ही Saam TVवर एक्सक्लुझिव्ह दृश्यही पुण्यातील बघताय. गेल्या 2-3 दिवसांपासून पुण्यात जोरदार पाऊस पडतोय, मात्र या पावसामुळे पुणे शहरातील वाहतूक मात्र काहीशी मंदावलेली आहे. या पावसामुळे हवेत देखील गारवा निर्माण झालेला आपण बघतोय की नाले सफाईचे दावे महानगरपालिकेचे फोल ठरलेले आहेत, कारण रस्त्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहनधारकांना देखील या मोठ्या पाण्यातून वाट काढत पुढे जावं लागतंय. आपण बघा, हे मुख्य शहरातील रस्ते बघतोय.
पावसामुळे पुणे शहरातल्या अनेक रस्त्यांवरती अशा प्रकारे आपल्याला पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. पुण्यातल्या प्रत्येक भागामध्ये खरं तर पाऊस एक तासापासून सुरू झाल्यानंतर हे रस्त्यावरचे पाणी आपण पाहतोय. ही सध्या पुण्यातली दृश्य आहेत. पुण्यातल्या अप्पर आणि बिबेवाडी परिसरातला हा रस्ता आहे. या रस्त्यावरती खरं तर हे पाणी सुरू होताना या ठिकाणी अनेक वाहन चालकांचे हाल होत आहेत. एकूणच पाऊस जो आहे तो एक तासापासून सुरू आहे, त्यामुळं मुसळधार पावसामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. आपण पाहतो की दुपारी 4च्या सुमारास अचानक सुरू झालेल्या पावसामुळे शहरातल्या अनेक भागातील रस्ते अशा प्रकारे पाणीमय झालेले आहेत. एकूणच 2 दिवसापूर्वी पुण्यात अशा प्रकारचा पाऊस झाला होता, नागरिकांचे हाल झाले होते. त्यानंतर आज दुपारनंतर पावसाची खरं तर बॅटिंग सुरू झाली आणि अजून एक तासापेक्षा जास्त काळ पाऊस जो आहे तो अशा प्रकारे सुरू असल्यामुळे पुण्यातल्या अनेक भागामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे. अनेक भागावरती रस्त्यावरती अशा प्रकारच्या गाड्या आणि चालकांना हाल जे आहेत ते सहन करावे लागत आहेत. रस्त्यावर पाणी आल्यामुळे खरं तर वाहन चालकांना बाहेर पडताना अडचणी निर्माण होत आहेत. आपण पाहतोय की मुसळधार पाऊस जो आहे तो एक तासापासून सुरू झाल्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्यामुळेही नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळं पुण्यात गेल्या एक तासापासून या पडत असलेल्या पावसामुळे नागरिकांचे हाल होताना आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी ड्रेनेज जे आहेत ते फुटलेले आहेत आणि त्याचंही पाणी जे आहे ते रस्त्यावर येत आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात पाऊस जो आहे तो पुण्यात सध्या सुरू आहे.
आपण बघतोय शहरातील, पुणे शहरातील बिबवेवाडी इंदिरानगर जो परिसर आहे त्या परिसरातील आपण दृश्य बघितलं की किती मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचलेलं आहे, ड्रेनेज काही ठिकाणी फुटलेले आहे, त्यामुळे सगळं पाणी हे रस्त्यावर आलेलं आहे. आता महानगरपालिका प्रशासनावर नागरिक संताप व्यक्त करताय. हा तर खरा पाऊस सुरुवातीचा पाऊस आहे, सुरुवातीच्या पावसातच जर पुणे शहरात असं चित्र असेल तर पुढे जेव्हा मुसळधार पाऊस पडेल जुलै महिन्यात तेव्हा काय चित्र असेल पुणे शहरात, असा सवाल आता पुणेकर विचारतायत.
अरे माझा फोन करू.
पुणे शहरातील आपण दृश्य बघतोय, बिबवेवाडी इंदिरानगर परिसरातील हे दृश्य आहेत. आपले प्रतिनिधी सचिन जाधव आहेत पुण्यामध्ये, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सचिन, आपण बघतोय की काही ठिकाणी ड्रेनेज फुटल्यामुळे सगळं पाणी वरती आलेलं आहे, सगळे महापालिकेचे दावे फोल ठरलेत. आत्ताच हे चित्र तर पुढे काय असेल?
नक्कीच आपण पाहतो की पुणे शहरामध्ये गेले एक तासापासून पडत असलेल्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांचे हाल होत आहेत. एकूणच या ठिकाणी हा काही ठिकाणी ड्रेनेज जे आहे ते फुटल्यामुळे रस्त्यावरती पाणी आलेलं आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस असल्यामुळे रस्ते खराब आहेत आणि त्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. हा एक तासाच्या पावसानंतर पुण्यातले हे हाल आहेत. अजून पावसाळा सुरू होण्याचा कालावधी जरी असला तरी सुरुवातीच्याच पावसामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होताना आपल्याला दिसत आहेत. पुण्यात पाऊस सुरू असल्यामुळे पुण्यातले शहर असेल किंवा उपनगरातल्या अनेक भागामध्ये रस्त्यामध्ये अशा प्रकारचे पाणी आल्यामुळे नागरिकांना तर सहन त्रास करावा लागतोय, त्याचबरोबर जे वाहतूक कोंडी जी आहे ती अनेक ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी दुचाकी वाहनं जी आहेत तीही अडकलेली आहेत, त्यामुळं नागरिकांना गेले एक तासापासून पडत असलेल्या पावसामुळे प्रचंड अशा वाहतूक कोंडीसह साचलेल्या पाण्यालाही अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळं नागरिक खरं तर महापालिका गेले एक वर्षापासून काय करते किंवा महापालिकेने पावसाळीपूर्व कामं केलीत का नाहीत हा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित होतोय.
सचिन, आपण प्रेक्षकांना शिवाजीनगर परिसर आणि बिबवेवाडीतली दोन दृश्य दाखवतोय, किती मोठ्या प्रमाणात पाणी साचले. मात्र याच मोठ्या पाण्यातून अक्षरशः अगदी कसरत करून वाहनधारकांना वाट काढावी लागते. या व्यतिरिक्त आणखी उपनगरांमध्ये पण असंच चित्र आहे का? कारण एका तासाच्या पावसानं अगदी पुणेकरांची दैना उडवलेली आहे.
नक्कीच आपण पाहतो की पुण्यातल्या जवळपास वडगाव शेरी असेल, हडपसर असेल, बिबवेवाडी कात्रज परिसर असेल, शिवाजीनगर परिसर, प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती आहे. काही ठिकाणी महानगरपालिकेने उशिरा कामं सुरू केलेले आहेत आणि त्या ठिकाणी रस्ते खोदाई केल्यामुळे पाणी साचत आहे, तर दुसरीकडे अनेक ठिकाणच्या रस्त्याची अवस्था दयनीय झालेली आहे. त्यामुळे नागरिकांना या ठिकाणी अशा प्रकारे पाऊस पडल्यामुळे अडचणींना सामोरे जावं लागतंय. ड्रेनेज फुटल्याने हे सगळं दृश्य आपण अतिशय पाणी साचलेले पाहतोय की या परिसरामध्ये गेले एक वर्षापासून खरं तर एका रस्त्याचं काम सुरू आहे आणि ते काम पूर्ण न झाल्यामुळं ड्रेनेज फुटलेले आहेत, काम रस्त्यांचं सुरू आहे आणि साहजिकच त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय.
की महानगरपालिकेने जे दावे केले होते की आम्ही मान्सून पूर्व आम्ही सगळे नाले सफाई केलेली आहे, मात्र तसं चित्र कुठे दिसत नाही. अनेक ठिकाणी अगदी वरवर कामं केलेली दिसतात, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचणं म्हणजे कुठेतरी निष्काळजीपणा आहे. शिवाजीनगर परिसर आणि बिबवेवाडी इंदिरानगर जो परिसर आहे तिथं मोठ्या प्रमाणात हे पाणी साचलेलं आहे.
पडत असलेल्या पावसामुळे नागरिकाचे तर प्रचंड पाऊस हाल होत आहेत, मात्र रस्त्यावरचे पाणी साचल्याने ज्या चारचाकी वाहनं असतील, दुचाकी वाहनं असतील, अनेक ठिकाणी अशा प्रकारे चौका चौकामध्ये पाणी साचल्यामुळे नागरिकांना जे आहेत ते अडचणी येत आहेत. वाहन बाहेर काढत असताना खरं तर हे बिबवेवाडी परिसरातलं दृश्य आहे जे आपण पाहतोय की गेले एक वर्षापासून या रस्त्यावरती अशाच प्रकारे गेल्याही पावसामध्ये पाणी जे आहे ते अशाच प्रकारे साचत होतं. मात्र एक वर्षापासूनही महानगरपालिकेने या ठिकाणी कुठलीही कामं खरं तर न केल्याचं या ठिकाणी दिसतंय. एकाच ह्याच बाजूला खरं तर एका रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळं एकीकडे वाहतूक कोंडी आहेत तर दुसरीकडे अशा प्रकारे वाहतूक कोंडी झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ड्रेनेजची खरं तर कामं नसल्यामुळे ड्रेनेजही या ठिकाणी फुटलेले आहेत. त्यामुळे साहजिकच या ठिकाणी पडणारा पाऊस आहे त्याचा फटका साहजिक नागरिकांना बसतोय. दुचाकी